श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मानव जीवन हे चढ उतारांनी भरलेले आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात कधी सुख तर कधी दुःख येते, पण या सगळ्यात माणूस नेहमी एकच गोष्ट शोधत असतो, ती म्हणजे शांती, समाधान आणि देवाची कृपा. शतकानुशतकं आपल्या ऋषींनी, साधूंनी, संतांनी आपल्याला सांगितले आहे की रात्री झोपण्यापूर्वी केलेली प्रार्थना, मंत्र जप किंवा ध्यान याचा प्रभाव आपल्या मनावर, शरीरावर आणि आत्म्यावर सर्वाधिक पडतो. कारण रात्री माणसाचे शरीर विश्रांतीला जाते, मेंदू झोपेच्या अवस्थेत जातो आणि अशा वेळी आपण जे काही विचार करून झोपतो ते थेट आपल्या अवचेतन मनाला साठवले जाते. याच कारणामुळे रात्री झोपताना ओम नमः शिवाय हा मंत्र जपणे अत्यंत प्रभावी मानले जाते. हा मंत्र केवळ ध्वनी नसून यात विश्वासाचे रहस्य सामावले आहे. ओम हा नाद म्हणजे संपूर्ण सृष्टीचं बीज स्वरूप आहे. नमः म्हणजे ही मी अहंकार सोडून तुझ्या चरणी शरण जातो आणि शिवाय म्हणजे कल्याणमय, मंगलमय शिवशक्तीला मी वंदन करतो. जेव्हा एखादी व्यक्ती झोपण्यापूर्वी हा मंत्र मनोभावे उच्चारते तेव्हा तिच्या जीवनात अनपेक्षित चमत्कार घडायला सुरुवात होते. पहिला परिणाम म्हणजे मनशांती. दिवसभराच्या गडबडीत, थकव्याच्या ताणतणावामध्ये माणसाचे मन व्याकुळ होत असते. अशावेळी ओम नमः शिवाय म्हणत झोपल्यावर मेंदूमधील नकारात्मक तरंग शांत होतात. भीती, चिंता, काळजी या गोष्टी झोपेतून हळूहळू नाहीशा होतात. अनेकांनी अनुभव सांगितला आहे की ज्यांना झोप येत नाही त्यांना स्वप्नात वाईट दृश्य दिसतात. ज्यांना घाबरल्यासारखं वाटतं त्यांनी हा मंत्र जप केला आणि त्यांच्या आयुष्यात हळूहळू हा त्रास कमी झाला. दुसरा मोठा परिणाम म्हणजे आरोग्य सुधारते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर ओमचा उच्चार करताना शरीरातील कंपन मेंदूपर्यंत पोहोचतो. यामुळे ताण कमी होतो, रक्ताभिसरण सुधारते, हृदयाची धडधड सामान्य होते आणि मन शरीर दोन्ही विश्रांतीत जातात. नमः शिवाय उच्चारताना निर्माण होणाऱ्या लहरीमुळे शरीरातील पेशी आणि ऊर्जावान होतात. त्यामुळे जो माणूस रोज रात्री झोपताना हा मंत्र म्हणतो त्याचे आरोग्य चांगले राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि अनावश्यक आजार त्याला जवळ करत नाहीत. तिसरा परिणाम म्हणजे आर्थिक आणि कौटुंबिक सुख. अनेकांना वाटेल की मंत्र जपाचा पैसा आणि संसाराशी काय संबंध, पण खरे पाहता मन स्थिर असेल, विचार पवित्र असतील आणि देवकृपा लाभली असेल तर जीवनात प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. ओम नमः शिवाय हा मंत्र शिवशंकराचा मंत्र आहे. महादेव हे दयाळू, करुणामय आणि भक्तांच्या हाकेला तत्काळ धावून जाणारे देव आहेत. ज्यांनी या मंत्राला जीवनाचा भाग बनवले आहे त्यांच्या घरात अन्नधान्य, वैभव कमीच कमी पडत नाही. घरातील कलह, भांडणे, तणाव आपोआप नाहीसे होतात. नवरा बायकोचे नाते मजबूत होते, मुलं ऐकायला लागतात, वृद्ध आई वडिलांचे आशीर्वाद मिळतात. एकूणच घरामध्ये मंगलमय वातावरण निर्माण होते. चौथा परिणाम म्हणजे आध्यात्मिक उन्नती. माणूस भक्त भौतिक सुखासाठी जन्माला आलेला नसतो. त्याच्या आत्म्याला देखील परमानंदाची आस असते. ओम नमः शिवाय हा मंत्र आत्म्याला जागृत करतो. ज्या व्यक्तीने आयुष्यात एकदाच का होईना हा मंत्र मनापासून जपला, त्याच्या पापाचा नाश होतो. अवचेतन मनातील नकारात्मक ऊर्जा जळून नष्ट होते. शिवकृपेने साधना प्रगतीकडे जाते. आत्मविश्वास, धैर्य, संयम या गुणांचा विकास होतो. पाचवा परिणाम म्हणजे रक्षण. रात्री झोपताना हा मंत्र म्हटल्यावर भोवतालची अदृश्य नकारात्मक शक्ती दूर पळते. अनेक वेळा लोक सांगतात की त्यांना रात्री स्वप्नात वाईट छाया दिसतात, काहीतरी दडपण जाणवतात. पण जेव्हा त्यांनी झोपण्याआधी ओम नमः शिवायचा जप सुरू केला तेव्हा त्यांचे सर्व भय नाहीसे झाले. हा मंत्र म्हणजे संरक्षण कवच आहे. जसा एखाद्या सैनिकाकडे ढाल असते, तशी या मंत्राची शक्ती माणसाभोवती अदृश्य ढाल निर्माण करते. शिवपुराणात असे स्पष्ट सांगितले आहे की जो मनुष्य दिवसात एक वेळा हा होईना ओम नमः शिवाय म्हणतो, त्याचे पाप धुवून निघते, त्याचे आयुष्य मंगलमय होते. मग कल्पना करा की जो व्यक्ती रोज रात्री झोपताना हा मंत्र जपत असेल त्यावर महादेवाची कृपा किती प्रमाणात असेल. खरोखरच त्यांच्या जीवनात दुर्दैव, गरिबी, दुःख, अडथळे फार काळ टिकू शकत नाहीत. झोपण्यापूर्वी मन स्थिर करून, डोळे मिटून, श्वासावर लक्ष केंद्रित करून किमान 10 ते 21 ओम नमः शिवाय म्हणा. शक्य असल्यास मनातल्या मनातही म्हणू शकता. हळूहळू मंत्राचा जप श्वासोश्वासाशी जोडला जाईल आणि मंत्रस्वरूप झोप लागेल. अशा झोपेतून सकाळी उठल्यावर मन प्रसन्न होते, नवे विचार सुचतात, कामे सहज पूर्ण होतात. याशिवाय हा मंत्र जपणाऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर तेज येते, त्याच्या बोलण्यात गोडवा येतो, लोक त्याला सहज आकर्षित होतात, कारण शिवकृपेने त्याच्या व्यक्तिमत्वातून सकारात्मकता प्रकट होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आयुष्यातील प्रत्येक अडचणीसमोर उभा राहण्याची शक्ती मिळते. दुर्दैव टाळले जात नाही, पण त्याच परिणाम कमी होतो. संकट आले तरी त्यातून मार्ग नक्की सापडतो. आपल्या जीवनात जर आपण रात्री झोपण्याआधी फक्त 5 मिनिटे देवाला दिली, ओम नमः शिवाय म्हटले, तर ते क्षण आपल्या संपूर्ण आयुष्याला बदलून टाकतात. हळूहळू लक्षात येते की आपण पूर्वी जेवढे तणावग्रस्त, चिंताग्रस्त होतो ते आता होत नाही. आपण पूर्वी ज्या गोष्टींना घाबरायचो आता त्या आता लहान वाटतात, कारण आपल्या मनात शिवशक्ती स्थिरावलेली असते. महादेव हा केवळ संहारकर्ता नाही, तर तो अन्नदाता आहे, करुणामय पिता आहे. जो त्याला हाक मारतो त्याला तो कधीही निराश करत नाही. म्हणूनच रात्री झोपण्याआधी ओम नमः शिवाय जपणारा भक्त महादेवाच्या कृपछायेत झोपतो आणि त्याच आयुष्य नवीन दिशा घेते. म्हणूनच बंधूंनो आणि भगिनींनो, जर तुम्हाला आयुष्यात सुख, शांती, आरोग्य, पैसा, कीर्ती, यश, समाधान हवं असेल तर आजपासूनच हा मंत्र आपल्या जीवनात समावून घ्या. झोपण्याआधी कधीही मोबाईल, TV बघत झोपू नका. त्याऐवजी डोळे मिटून हळूच ओम नमः शिवाय म्हणा. हळूहळू त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यावर दिसायला लागेल. जो या मंत्राचा जप करतो त्याचं जीवन शिवमय होतं, त्याचं रक्षण स्वतः महादेव करतात. आणि ज्या घरात हा मंत्र रोज घुमतो त्या घरात दरिद्रता, कलह, अशांती कधीच राहत नाही. म्हणूनच हे लक्षात ठेवा, रात्री झोपताना ओम नमः शिवाय म्हणा आणि जीवनाला आनंदमय, मंगलमय आणि शिवमय बनवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्र परिवारांबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.